काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराज श्री रामानंद महाराजांना साष्टांग नमस्कार करून मायबाई व दोन्ही वहिनींना नमस्कार करीत व गोंदवल्याला जाण्यासाठी निघाल्यापासून ते परत येईपर्यंतचा सर्व सविस्तर वृत्तांत मनोमनी श्री महाराजांना सांगून मायबाईला कथन करीत. ते मायबाईंची सेवा अत्यंत तत्परतेने व प्रेमभावाने करीत असत. कित्येक वेळा श्री महाराजांनी स्वहस्ते पुरणाचा नैवेद्य करून मायबाईला जेवू घातले आहे. रात्री शेजारती झाल्यानंतर बराच वेळेपर्यंत श्री महाराज मायबाईंचे पाय चेपून देत असत. साखरखेर्ड्याला आल्यावर 3-4 दिवसच श्री महाराजांच्या चरणाशी थांबून लगेच श्री महाराज दासनवमीपासून सुरू होणाऱ्या श्री रामानंद महाराजांच्या जन्मोत्सवाचे निमंत्रण देण्यासाठी, उत्सवाच्या भिक्षेसाठी व रामनामाच्या प्रचारासाठी आजूबाजूच्या परिसरातील उरलेल्या गावांना जाऊन येत. उत्सवाची योजना आखून व उपासनेची व्यवस्था लावून ते बैलधमणीने प्रवासास निघत. प्रथम मोठा मेरा, लहान मेरा या गावी येऊन भगवंतराव कुलकर्णीकडे उतरत असत. उपासनेला व प्रवचनाला गावातील काही मंडळी येत असत. त्यापैकी बरेच लोक श्री महाराजांची पाद्यपूजा करीत. काही मंडळी अनुग्रहही घेत. उत्सवासाठी गावकऱ्यांकडून जमा झालेली धान्यभिक्षा तेथील मंडळी कुलकर्णी यांच्याकडे आणून देत. नंतर जमलेले ते धान्य कुलकर्णी बैलगाडीने साखरखेर्ड्यास पोहोचते करीत. तेथून श्री महाराज अंढेरा या गावी जात. तेथे श्री महाराजांचे चुलत बंधू श्री शंकर दत्तक गेलेले होते. त्यांना सर्व शंकर या नावानेच ओळखत असत. त्यांची श्री महाराजांवर नितांत भक्ती होती. महाराज त्यांच्याकडे जाऊन येत. तिथे गोपूशेठ, दंडे इत्यादी श्री महाराजांचे उपासक होते. उत्सवाच्या पाण्याची व्यवस्था याच गोपूशेठकडे असायची. येथूनही गावकऱ्यांची सामुदायिक धान्यभिक्षा साखरखेर्ड्यास जात असे. येथून श्री महाराज मेंढगावी जात असत. तेथे श्रीमंत दगडूशेठ यांचे गृही श्री महाराजांचा मुक्काम होई. येथील गावकरी खूप मोठ्या प्रमाणात धान्यभिक्षा जमा करून साखरखेर्ड्यास पोहोचवीत असत. तेथून श्री महाराज अंत्री येथे येत असत. येथील केळी फार प्रसिद्ध आहेत. उत्सवासाठी गाडी भरून केळी येथून येत असत.
पुढील मुक्काम डोंगर खंडाळा या गावी असे. येथील देशपांडे व महाजन यांच्याकडे मुक्काम होई. तेथून पुढे डोंगर शेवली, अमडापूर, लाखनवाडा, उंद्री, देऊळगाव, साकर्शा ही गावे घेऊन श्री महाराज हिवरा येथे वामनराव देशपांडे यांच्याकडे मुक्कामास येत. येथे श्री महाराजांची उपासना, प्रवचन होई. येथील स्थानिक अनुयायी उत्तम प्रकारे सेवा करीत. धान्यभिक्षासुद्धा भरपूर होई. यानंतर श्री महाराज जानेफळ येथे जात असत. तेथे परमपूज्य श्री अवधूतानंद स्वामी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन व मुक्काम करून मेहकरला बालाजी मंदिरात पुरुषोत्तम भाऊंकडे मुक्कामास येत असत. त्यांना प्रवासाचा सविस्तर वृत्तांत सांगून उत्सवाची योजना व कामाची संगती लावून तेथून सोनाटीस येत. तिथे देशपांडे व आळशी यांचेकडे मुक्काम होई. तिथून पुढे श्री सखाराम महाराजांच्या लोणीला जात. संस्थानात एक मुक्काम करून व दर्शन घेऊन गावातील बहुतेक भक्तांकडे जात असत. तेथे भक्तगण श्री महाराजांची पाद्यपूजा करीत. तेथून पुढे सोनुना, वढव, गुंधा आणि जन्मग्राम वेणीला जाऊन आजोबांच्या समाधीचे दर्शन घेत असत. पुढे सुलतानपूर, अंजनी करून बीबीला मुक्कामास येत असत. बीबीला आबासाहेब कुलकर्णीकडे मुक्काम होई. पुढे त्यांची मुले देवीदास, कृष्णराव यांच्याकडे मुक्काम होऊ लागला. इथून पुढे किनगाव जट्टू, भूमराळा, किनगाव राजा, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा ही गावे करून परतीच्या प्रवासात दुसरबीड, राहेरी, चांगेफळ, राजेगाव, शेंदुर्जन ही गावे करीत असत. शेंदुर्जनला उत्तमरावांकडे मुक्काम होत असे. पुढे त्यांचे चिरंजीव बाळासाहेबांकडे मुक्काम होई. उपासना, प्रवचन होऊन गावात अनेक ठिकाणी श्री महाराजांची पाद्यपूजा होत असे. धान्य भिक्षा बाळासाहेब साखरखेर्ड्यास पोहोचवून देत. शेंदुर्जन करून साखरखेर्ड्यास आल्यावर एक दिवस मुक्काम करून श्री महाराज देऊळगाव माळीला एक दिवस जाऊन येत असत. तेथून भरपूर धान्य भिक्षा येई. हा सर्व प्रवास पौष मास व माघ वद्य सप्तमीपर्यंत करून श्री महाराज साखरखेर्ड्याला उत्सवास उपस्थित राहत. गावात जमा झालेली धान्य भिक्षा त्या त्या गावातील मंडळी बैलगाडीने साखरखेर्ड्यास मंदिरात पोहोचवीत असत. श्री महाराज प्रत्येक घरी व भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस दासनवमीच्या उत्सवाला साखरखेर्ड्यास अवश्य या म्हणून अगत्याने सांगत असत. असो. साधक हो, दासनवमी व परमपूज्य श्री रामानंद महाराजांचा जन्मोत्सव आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.